29 जून 2025 रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास Ghansawangi तालुक्यातील कुंभार पिंपळगावच्या बाजार समितीसमोर सुरेश तुकाराम आर्दड नावाचा तरुण जात असतो. तितक्यात अचानक मागून एका पांढऱ्या रंगाची ह्युंडाई व्हेन्यू गाडी त्याच्या जवळ येऊन थांबते. गाडीचे दरवाजे उघडतात आणि चार जण गावठी पिस्तुलासह कुऱ्हाड हातात घेऊन खाली उतरतात. सुरेशला धाक दाखवून गाडीत बसवलं जातं. पुढे रविवारी सकाळी बुलढाणा जिल्ह्याच्या तळेगाव शिवारात एक अज्ञात मृतदेह सापडतो. जिल्ह्यातील किनगाव पोलीस मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आसपासच्या पोलीस स्थानकाला संपर्क करतात. तेव्हा Ghansawangi पोलीस स्थानकात सुरेश आर्दडच्या अपहरणाची तक्रार दाखल असल्याचं समजतं. सुरेशचा चुलत भाऊ सुभाष हा मृतदेहाची ओळख पटवतो आणि चार जणांविरोधात अपहरणासह खुनाचा गुन्हा दाखल करण्यात येतो. जुन्या वादातून हा खून झाल्याचं समोर येतं. पण हा जुना वाद होता काय? यात वाळू तस्करीचा अँगल काय? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. जालना जिल्हा हा मागच्या काही वर्षांपासून मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातोय. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जालन्यातच उभं राहिलं आणि मोठंही झालं. पण या जिल्ह्यात आणखी एक गोष्ट मोठी प्रसिद्ध आहे, ती म्हणजे इथल्या वाळूची क्वालिटी आणि त्यामुळे चालणारे वाळूचे अवैध धंदे. इथं सर्रास वाळू तस्करांचं राज्य चालतं. त्यांना महसूल विभागाचे काही कनिष्ठ कर्मचारी सुद्धा सहभागी असल्याची बातमी आजच्याच वर्तमानपत्रात आली आहे. Ghansawangi तालुक्यात राजा टाकळी नावाचं एक गाव आहे. तिथे एक वाळू तस्करी करणारा सुरेश आर्दड हा तरुण राहायचा. Ghansawangi तालुक्यासह जिल्ह्यात त्याच्या वाळूच्या हायवा चालायच्या. सुरेश आर्दडची इंस्टाग्राम प्रोफाईल पाहिली तर त्याचा स्वतःचा वाळूचा व्यवसाय चांगला सुरू असल्याचं दिसत होतं. तो स्वतःला माफिया किंवा तस्कर म्हणून घेत होता. त्याने आपल्या वाळू तस्कर पार्टनरची एक टीम सुद्धा बनवली होती. काही स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेश आर्दडचा दुसरा वाळू तस्कर टीम सोबत वाद होता. त्या टीममध्ये त्याच्याच नातेवाईक हरी कल्याण तौर तसंच भावकीमधील सखाराम उर्फ खन्ना शेठ आर्दड याचा समावेश होता. दोन्ही टीममध्ये चांगली स्पर्धा देखील होती. त्यातून ते एकमेकांवर कुरघोड्या करायचे. याच कारणांवरून काही दिवसांपूर्वी आर्दडच्या टीममध्ये आणि तौरच्या टीममध्ये जोरदार भांडणं झाले होते. त्यावेळी परिसरातल्या सगळ्या वाळू माफियांनी एकत्र येत दोन्ही टीमला समज दिलेली, पण त्यांनी काही ऐकलं नाही. दिव्य मराठी या वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार सुरेश आर्दड हा तौर टीम मधील वाळूच्या हायवांची टीप पोलिसांना द्यायचा. त्यामुळे त्यांच्यातील दुश्मनी आणखीन वाढली होती. 28 जूनच्या रात्री हरिकल्याण तौर, sakharam ardad, मीना सय्यद आणि त्याचा ड्रायव्हर महादू यांनी सुरेश आर्दडचं कुंभार पिंपळगाव बाजार समितीसमोर अपहरण केलं. अपहरणासाठी त्यांनी पांढऱ्या रंगाची ह्युंडाई व्हेन्यू MH 21 649 गाडी वापरली. तसंच गावठी पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवत सुरेशला गाडीत बसण्यासाठी भाग पाडलं.
अपहरणावेळी सुरेशसह त्याचा चुलत भाऊ सुभाष आर्दड सुद्धा होता, पण आरोपींनी त्याला मध्ये पाडल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरून त्याला काही करता आलं नाही. आरोपी सुरेशला घेऊन गेल्यानंतर सुभाषने त्याच्या मित्रांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. ते ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. सुभाष आणि त्याच्या मित्रांसोबत सुरेशचा शोध घेतला, पण त्यांना तो कुठेही सापडला नाही. शेवटी त्यांनी पहाटे 4 वाजेच्या सुमारास Ghansawangi पोलीस स्थानकात अपहरणाची तक्रार दाखल केली. तसंच सुरेशच्या कुटुंबियांना सुद्धा याची माहिती देण्यात आली. त्याचे आई वडील हे वारीसाठी पंढरपूरला चालले होते, ते सुद्धा माघारी परतले. दुसऱ्या बाजूला आरोपी सुरेशचं अपहरण करून गाडी जालना शहराकडे घेऊन गेले. त्यांनी गाडीमध्येच त्याला मारहाण केली. त्याच्या डोक्यात, तोंडावर, छातीत आणि मानेवर कुऱ्हाडीचे वार करण्यात आले, ज्यामध्ये सुरेशचा मृत्यू झाला. सुरेशचा मृत्यू झाल्याचं कळता sakharam ardad, hari taur, विनाश सय्यद आणि त्याच्या एका साथीदाराने त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची तयारी सुरू केली. त्या दोघांनी सुरेशचा मृतदेह कुठेतरी लांब नेऊन फेकायचं ठरवलं. ते जालना मार्गे बुलढाणा जिल्ह्यात गेले. तिथं तडेगाव टाकळखेडा रस्त्यावर एका शेत शिवारात सुरेशचा मृतदेह फेकण्यात आला. त्यानंतर आरोपी तिथून फरार झाले. 29 जून म्हणजेच रविवारी सकाळी तडेगावातील काही स्थानिक नागरिकांना शेतामध्ये एक मृतदेह आढळला आणि त्यांनी तात्काळ किनगाव पोलिसांना याची माहिती कळवली. पोलिसांनी पाहिलं की मृतदेहावर जखमा बऱ्याच दिसतायत. मृत्यूपूर्वी संबंधित व्यक्तीला जबर मारहाण करण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं होतं. किनगाव पोलिसांनी लगेच आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस स्थानकात अशा प्रकारचा मृतदेह सापडल्याची माहिती दिली. तेव्हा समोर आलं की Ghansawangi पोलीस स्थानकात सुरेश आर्दड नावाच्या तरुणाच्या अपहरणाची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढे Ghansawangi पोलीस हे सुरेशचा भाऊ सुभाष याला किनगावला घेऊन गेले. तिथं संबंधित मृतदेह हा सुरेशचा असल्याची खात्री करण्यात आली. सद्यस्थिती पाहिली तर पोलिसांनी आरोपींवर अपहरण, हत्या आणि आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला. तसंच तपासात गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आलेली ह्युंडाई व्हेन्यू MH 21 649 ही गाडी सुद्धा ताब्यात घेतली आहे. पण आरोपी अजूनही फरार आहेत. Ghansawangi पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्यामध्ये hari taurचे समर्थक त्याच्या नावे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात असं देखील सांगण्यात आलंय. तसंच सोशल मीडियावर hari taurचे गुन्हेगारी व्हिडिओ अपलोड करून वाळू तस्करीचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न करतायत. तर दुसऱ्या बाजूने सुरेश आर्दड आणि त्याचे समर्थक सुद्धा वाळू तस्करीचे व्हिडिओ अपलोड करून त्याचं उदात्तीकरणच करत आहेत. आता सुरेशचं अपहरण करून हत्या करण्यात आल्यानंतर जालना जिल्ह्यातील वाळू माफियांच्या गुन्ह्याचं वास्तव्य पुन्हा एकदा समोर आलंय. आता प्रशासन याला कधी आवर घालणार, यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.